पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठी बातमी आहे. छोट्या छोट्या लघु कर्जदारांसाठी आरबीआयनं सरलतेचे दरवाजे उघडलेत. कारण कारणही तसंच आहे. आता सोने तारण कर्जासाठी आरबीआयनं साधे सोपे सु सुटसुटीत नियम केलेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सोने तारण कर्जासाठी लोन टू व्हॅल्यू गुणोत्तर पंच्याहत्तर टक्क्याहून वाढवत पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत केलंय. दोन पॉईंट पन्नास लाख रुपयांच्या कर्ज स्तरावर हा निर्णय लागू होणार आहे. ही मर्यादा वाढवल्यानं बाजारात कर्जदारांना अधिक रकमेचे कर्ज घेणं शक्य होणार आहे. एकूण सुवर्ण तारण कर्जाच्या एकूण पारित रकमेच्या पंच्याऐंशी टक्के मूल्याचं कर्ज आता घेता येणार आहे. त्यामुळेच बाजारात कर्जदारांची क्रयशक्ती वाढून बाजारात तरलता वाढणार आहे. रेपो दर कपातीचा निर्णय घेतल्यानंतर आरबीआय गव्हर्नर यांनी हा निर्णय घेतलाय. या निर्णयाचा फायदा लघु कर्ज पुरवठा करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्या, लघु बँका, विना बँकिंग वित्तीय संस्था यांना होणार आहे. निश्चितच अल्प उत्पन्नधारकांना आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी या कर्जाचा उपभोग घेता येईल. याशिवाय जर सोने खरेदीची पावती उपलब्ध नसेल तरी स्वयंघोषित मालकीची प्राप्ती असल्यास या कर्जाचा उपभोग ग्राहकांना घेता येणार आहे. एकूणच मुद्दल व रक्कम यांचा एकत्रित विचार करून ही दोन पॉईंट पाच लाखांची कर्ज मर्यादा या निर्णयाअंतर्गत निश्चितच केली गेली आहे. त्यामुळं आरबीआयच्या सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणं हे वित्त कंपन्यांना, संस्थांना क्रमपात्र आहे. विशेषतः या कर्जासाठी तुमची भूतकाळातील आर्थिक कर्जाची पार्श्वभूमी म्हणजेच क्रेडिट स्कोअरची अट या कर्जाला असणार नाही. याचा सर्वाधिक फायदा ग्रामीण व निमशहरी भागातील ग्राहकांना होणार आहे. सोनं तारण कर्ज पद्धतीत त्रुटी दूर करण्यासाठी तसेच मुबलक कर्जाचा योग्य पुरवठा करण्यासाठी हा निर्णय बँकांकडून करण्यात आलाय. विशेषतः लघु कर्ज पुरवठा करणाऱ्या लघु संस्थांचे बहुतांश कर्ज वाटप सोने तारण पद्धतीत कर्जावर अवलंबून असतं. आता यामुळं एक लाख सोने मूल्यांकावर पंच्याहत्तर टक्क्यांऐवजी पंच्याऐंशी टक्के कर्ज वाटप या नियमांतर्गत करण्यात येईल. वित्त केंद्रीय अर्थ मंत्रालयानं आरबीआयला याची संकल्पना सांगितल्याप्रमाणे आरबीआयनं हा निर्णय घेतला.
वित्त सुलभता हा या निर्णयामागील उद्देश आहे. शिवाय या कर्ज पद्धतीत जाट जाचक अटी व कागदपत्रे नसतील. केवळ मूलभूत कागदपत्रे जसे की आधार कार्ड, मतदान कार्ड, के वाय सी या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. किती कर्ज कर्जदारांना मिळू शकतं याचं मूल्यांकन गेल्या तीस दिवसातील सोन्याच्या सरासरी किमतीवर किंवा शेवटच्या किमतीवर निश्चित करण्यात येणार आहे.